पंढरपूरची पवित्र Chandrabhaga, जिथे लाखो भाविक श्रद्धेने स्नान करतात, पण सध्या या पवित्र नदीची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. Chandrabhaga च्या पाण्यावर सर्वत्र शेवाळ आणि जलपर्णींची दाट चादर पसरली आहे आणि इतकंच नाही तर पाण्यात अळ्या आणि किड्यांचा वावरही मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. भाविकांना या अशुद्ध आणि घाण पाण्यात स्नान करावं लागत आहे आणि ही परिस्थिती आरोग्यासाठी मोठा धोका देखील निर्माण करू शकते. नमामी Chandrabhaga प्रकल्प कागदावरच राहिला आहे का? प्रशासनाने याबाबत ठोस उपाययोजना का केल्या नाहीत? 8 फेब्रुवारी रोजी माघी एकादशीचा पवित्र सोहळा आहे, पण या शुभ सोहळ्याच्या तोंडावर Chandrabhaga ची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. लाखो भाविकांना या दूषित पाण्यातच स्नान करावं लागत आहे. ही परिस्थिती चिंताजनक आहे आणि प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची देखील खूप गरज आहे.